नमस्कार, मी रिद्धी म्हात्रे. बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातली अत्यंत महत्त्वाची बातमी, sharadpawar यांच्या राष्ट्रवादीची तिसरी यादी जाहीर झाली आहे. साताऱ्यामधून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भाजपाकडून साताऱ्यात उदयनराजे इच्छुक आहेत आणि रावेरमधून श्रीराम पाटील यांच्या नावावर sharadpawar यांच्या राष्ट्रवादीकडून शिक्कामोर्तब करण्यात आलंय. शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे त्यांच्याकडून लोकसभेसाठीची ही तिसरी यादी जाहीर झाली, ज्याच्यामध्ये साताऱ्यातून शशिकांत शिंदे तर रावेरमधून श्रीराम पाटील यांना ही उमेदवारी जाहीर झालेली आहे. साताऱ्यामधून महायुतीकडून उदयनराजे इच्छुक आहेत. अजूनही तिथे अधिकृत घोषणा महायुतीकडून थोडं बाकी आहे, पण आता राष्ट्रवादीकडून अर्थात sharadpawar यांच्या गटाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. ही तिसरी यादी आहे त्यांच्या गटाकडून आलेली आणि साताऱ्यातून शशिकांत शिंदे यांना sharadpawar राष्ट्रवादी पक्षाकडून ही उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि भाजपकडून उदयनराजे तिथे लढण्यासाठी इच्छुक आहेत, त्याच्यामुळे ही लढत आपल्याला पाहायला मिळू शकते. दैनिक पुढारीचे वृत्तसंपादक हरीश पाटणे सर सध्या आपल्याशी जोडले गेले त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी. सर, आपण बघतोय की आता महायुतीकडून एकीकडे उदयनराजे उत्सुक आहेत आणि आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून शशिकांत शिंदेंचं नाव समोर येत आहे. ही जर लढत झाली तर कशा पद्धतीचा चुरशीचा सामना बघायला मिळेल?
उदयनराजे आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये जर लढत झाली तर ती खूप अटीतटीची लढत होईल, कारण शशिकांत शिंदे हे माथाडींचे नेते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांच्या गटाचे ते प्रमुख नेते आहेत आणि लढाऊ कार्यकर्ता, लढाऊ नेता ही त्यांची सातारा जिल्ह्यातलीच नव्हे तर महाराष्ट्रातली इमेज आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे उदयनराजेंच्या विरोधातली शशिकांत शिंदेची लढत ही एकतर्फी होणार नाही, ती अटीतटीची होईल.
बर, आणि रावेरमधून जे श्रीराम पाटलांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय त्या संदर्भातली निवडणूक कशी होईल असं बघताय तुम्ही?
नाही, ती सुद्धा निवडणूक अटीतटीचीच होईल, कारण श्रीराम पाटील यांचं नाव अनेक दिवस चर्चेमध्ये होतं.
हम्म
आज पवार साहेबांनी त्या नावाला शिक्कामोर्तब त्या नावावर केले, त्यामुळे ती निवडणूक अटीतटीची होईल.
बर, उदयनराजेंचा जो काही फॉलोअर्सचा वर्ग आहे त्या सगळ्याचा विचार करता शशिकांत शिंदे जर त्यांच्या विरोधात उभे राहत आहेत तर त्याचा काहीतरी आव्हान एक म्हणावं लागेल का शशिकांत शिंदेसमोर, की शशिकांत शिंदेचा जो जनसंपर्क आहे त्याच्या जोरावर निवडणुकीत विजय मिळवता येईल?
निवडणुकीत कोण विजयी होईल हे आज सांगू शकत नाही आपण, परंतु उदयनराजेंचा फॅन फॉलोअर मोठा आहे ही वस्तुस्थिती आहे.
हम्म हम्म
उदयनराजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत आणि महायुतीचे तिन्ही घटक पक्ष म्हणजे भाजप, शिवसेना शिंदे गट, अजित पवारांचा राष्ट्रवादीचा गट हे इथं कागदावर स्ट्रॉंग आहे.
हम्म. निश्चित.
विशेषतः भाजपची बूथ मॅनेजमेंट प्रचंड स्ट्रॉंग आहे. मधल्या काळा कालावधीमध्ये भाजपच्या अनेक केंद्रीय मंत्र्यांचे दौरे सातारा जिल्ह्यामध्ये झालेत आणि त्यांनी ज्या पद्धतीची बूथची यंत्रणा राबवलेली आहे ती पाहता महायुती इथं स्ट्रॉंग निश्चितपणे आहे.
जी. हम्म, हम्म. बर.
परंतु शशिकांत शिंदेची लढण्याची जी वृत्ती आहे आणि शरद पवारांच्या विषयीची जी
निश्चित निश्चित. अगदी हरीश पाटणे सर, त्याच्यामुळे ही जी लढत आहे ते चुरशीची होईल असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद, तुम्ही सविस्तर चर्चा केली यासाठी. आणि यानंतर साताऱ्यातून ज्यांना उमेदवारी मिळाली आहे ते स्वतः शशिकांत शिंदे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शशिकांत शिंदेजी, सगळ्यात आधी अभिनंदन आपलं, आपल्याला उमेदवारी जाहीर झाली आहे त्यासाठी. आणि कसं बघताय या निवडणुकीकडे? जर उदयनराजे महायुतीकडून उमेदवार असतील तर या निवडणुकीसाठी काय विशेष तयारी करणार तुम्ही?
मी आपल्याला एवढंच सांगेल की पहिल्या प्रथम मी माझ्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे, राज्याच्या जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांचे जो विश्वास टाकलेला आहे तो मी आभार व्यक्त करतो प्रथमतः.
हम्म.
दुसरा विश्वास मी माझ्या सातारा जिल्ह्यातल्या मतदारसंघातील सर्व असलेल्या मतदारांना या ठिकाणी व्यक्त करतो की आता एक नवीन मी विधानसभा, विधान परिषद, मंत्रीपद, जनता दरबार या माध्यमातून सामान्य जनतेची काम करत असताना या सातारा जिल्ह्यातल्या लोकांच्या ज्या अपेक्षा आहे की पूर्णपणाने या सातारा जिल्ह्यातला जो काही डेव्हलपमेंट जे अपेक्षित आहे ते करण्याचा प्रयत्न करणं, हे आव्हान समजून मी ते करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल, हा विश्वास प्रथमतः देतो.
हम्म. हम्म. हम्म.
एक राहिली निवडणुकीचा प्रश्न, मी तुम्हाला एवढंच सांगतो की महाराष्ट्रातल्या आणि साताऱ्यातल्या जनतेने ज्यावेळेला निवडणूक हातात घ्यायचं ठरवलं की त्या निवडणुकीमध्ये इतिहास घडतो.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी लोकांच्या मनामधला जे आहे तो उठाव ज्यावेळेला फार मोठ्या प्रमाणात होईल तेव्हा ही निवडणूक लोक हातात घेतील आणि ती निवडणूक शंभर टक्के ही ऐतिहासिक होईल आणि ऐतिहासिक मतांनी निवडणूक होईल असा मला विश्वास आहे.
हम्म.
आणि माझा विश्वास हा जनतेवर आहे आणि जनतेच्या तरुणांच्या मनामध्ये जे काय आहे त्याला बघूनच मी उमेदवारीचा अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हम्म. जी.
आणि त्या बाबतीमध्ये जर त्यांनी साथ दिली तर सातारा जिल्ह्यातल्या असलेल्या त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी हा शशिकांत शिंदे कुठेही कमी पडणार नाही, हा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी विश्वास देतो.
हम्म. बरं, पण शशिकांत शिंदे जी, जसं तुम्ही म्हणालात की माझ्या जनतेसाठी किंवा तरुणांसाठी मुख्यतः तुम्ही काम कराल, आत्ता तुमच्या जेव्हा निवडणुकीचा प्रचार तुम्ही कराल तेव्हा कुठले प्रमुख मुद्दे असतील ज्याच्यासाठी तुम्ही काम कराल असं तुम्ही आश्वासन यावेळी जनतेला देणार?
माझ्याशी आता ह्या उमेदवारीच्या चर्चा चालू असताना अनेक लोकांनी संवाद साधला, त्यातमध्ये तरुण होते, शेतकरी होते, बऱ्याच लोकांनी जे कधी राजकारणामध्ये कधी नसतात त्या लोकांनी मला साथ घालताना असं सांगितलं होतं की साहेब, इतक्या वर्षापासून या साताऱ्यामध्ये जी आम्हाला अपेक्षित प्रगती आहे, म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामधली प्रगती असेल आणि त्याचबरोबर पर्यटनाच्या बाबतीत मला फार मोठा आहे, इंडस्ट्री असेल, I T hub असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला सातारा जिल्हा पुढे न्यायला पाहिजे इतर जिल्ह्यासारखा, तो होत नाही.
हम्म. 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 हं.
त्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करणं हे खरं म्हटलं तर एक आव्हान असेल. पण मी तुम्हाला खात्री देतो की माझ्या राजकीय क्षेत्रात, मी कामगार क्षेत्रामधला राजकीय क्षेत्रातला सगळा अनुभव बघता मी ते शंभर टक्के पूर्ण करण्याचा एक विश्वास या माध्यमातून साध्य करण्याचा प्रयत्न करेन.
हं.
त्यामुळे जिल्ह्यातल्या अपेक्षा लोकांच्या ज्या काही डेव्हलपमेंटच्या आहेत, ज्या काही विकासाच्या आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करणं हे खरं म्हटलं तर या निवडणुकीचं सत्र असेल.
हं, हं. बरं, शशिकांत शिंदेजी, शेवटचा प्रश्न. जर महायुतीकडून सध्या उदयनराजेंच्या नावाची चर्चा आहे, जर त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होत आहे आणि आम्हाला यापुढे भविष्यात लोकसभेसाठी शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे अशी जर लढत बघायला मिळतीये तर काय नेमकी आव्हानं तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला दिसत आहेत? म्हणजे उदयनराजेंचा खासदारकीचा अनुभव असेल, त्यांचा फॅन फॉलोईंग असेल, या सगळ्याचा कसा विचार करताय तुम्ही?
त्यांना तिकीट मिळाले तर माझ्या शुभेच्छा असतील.
हं.
मी तुम्हाला कल्पना देतो की आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांना खासदारकीच्या संदर्भातून यश आलं, परंतु जनतेचा जो कल असतो तो कल हा नेहमी जो हा बघितला तर तो नेहमी हा या असलेल्या भाजपच्या विरोधामध्ये आहे हे दिसून आलेलं आहे.
हं. हं.
तरी सुद्धा निवडणूक ही होत असते, त्यामध्ये माणूस समोर असला, व्यक्ती समोर असला की जो तुल्यबळ असला किंवा काय, ह्याच्यापेक्षा विचाराची लढाई आहे. ही विचाराची लढाई करताना उमेदवारांच्या विरुद्ध ही विचाराची लढाई करायची का देशाच्या असलेल्या वैचारिक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई करायची, याला महत्व देणं गरजेचं आहे.
हं. हं.
आणि मी महत्व याला देईल की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची देईल आणि महाराष्ट्राच्या अस्तित्वाची देईल, सातारा जिल्ह्यातल्या विकासाची देईल.
बर.
आणि म्हणून व्यक्ती म्हणून उमेदवार कोण याच्यापेक्षा मी काय करून करणार, मी काय जनतेला आश्वासन करणार, का आतापर्यंतच्या असलेल्या सगळ्या खासदारकीच्या ह्याच्यामध्ये जनतेला ज्या अजून प्रचंड अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा एक चेहरा म्हणून मी पुढे येण्याचा प्रयत्न करेन.
हं. हं, हं. बर.
साध्या साध्या गोष्टीच्या संदर्भातून अगदी आमच्या आमच्या इरिगेशनचं पाणी इतकं आमच्याकडे आहे, पण सातारा जिल्ह्याला त्याच्या वाट्याला येऊ शकतं का नाही येऊ शकतं, अनेक प्रश्न आहे की त्याचा अभ्यासपूर्ण निर्णय घेण्याचा प्रयत्न करणे हेच माझं आव्हान असणार आहे.
जी. अगदी.
त्यामुळे समोर कोणाचं आव्हान आहे त्यापेक्षा मी माझी आव्हानं जनतेची स्वीकारून कसं सोडू शकतो त्याला महत्व देतो.
जी, निश्चित. शशिकांत शिंदेजी, धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजशी सविस्तर चर्चा केलीत यासाठी. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आता साताऱ्यासाठी शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली आणि त्यांनी पुढारी न्यूजशी सविस्तर संवाद देखील या संदर्भात साधलेला आपण नुकताच पाहिला. तर रावेरमधून श्रीराम पाटील यांच्या नावावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून शिक्कामोर्तब झालेला आहे. महायुतीकडून सुद्धा उदयनराजे यांचं नाव चर्चेत आहे साताऱ्याच्या जागेसाठी आणि जर त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होत आहे तर मग लोकसभा दोन हजार चोवीस साठी साताऱ्यातून महाविकास आघाडीकडून शशिकांत शिंदे विरुद्ध महायुतीकडून उदयनराजे भोसले असा सामना बघायला मिळू शकतो.